याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणूक होऊ देणार नाही असं विरोधकांनी सांगून सुद्धा निवडणूक आयोगानं आपला डाव आहे राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर करत इलेक्शन कमिशन न आता निवडणुकांचं बिगुल वाचवलंय आणि या सगळ्या विरोधात निकरानं लढणाऱ्या विरोधकांचा मात्र आता या सगळ्यामध्ये संताप होतोय राज ठाकरेंची तळपायाची आग आता मस्तकात गेली आहे आणि तशा संदर्भातली एक पोस्टच त्यांनी आता केलेली पाहायला मिळते आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नांवर जर तुम्हाला उत्तरच द्यायचं नसेल तर तुमचा उपयोग काय आहे असं म्हणत राज ठाकरेंनी निवडणूक आयोगावरती का हल्ला केलाय निवडणूक आयोगाची काल झालेली पत्रकार परिषद आणि दुबार मतदार संख्येबाबत गंभीर इतक्या या गंभीर मुद्द्याबाबत निवडणूक आयोगानं मांडलेली भूमिका यामुळे राज ठाकरेंचा संताप झालाय आणि ते आक्रमक झालेत एक मोठी पोस्ट करत राज ठाकरेंनी यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे ते नेमकं आपल्या या पोस्टमध्ये काय म्हणाले तेच आपण आज या व्हिडिओ जाणून घेणार आहोत आणि त्यांनी जो इलेक्शन कमिशनचा व्हिडिओ यामध्ये या पोस्ट सोबत जोडलेला आहे ज्यामुळं त्यांना राग आलाय तो व्हिडिओ नेमका काय किंवा तो नेमका काय आहे ते सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आणि याचं गांभीर्य लक्षात घेण्याचा प्रयत्न करूया नमस्कार मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाईम महाराष्ट्र सुरुवातीला एक महत्वाची आठवण तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा तर काल पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगानं राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केलाय या निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबर रोजी निकाल लागणार आहेत सर्वच राजकीय पक्षांकडे यासाठी अवघ्या महिनाभराचा कालावधी आहे आणि निवडणुका घेण्यासंदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयानंच आदेश दिलेला होता त्यामुळे त्याप्रमाणे निवडणुका जाहीर झाल्या आहेत पण या सगळ्यामध्ये मूळ मुद्दा बाजूला राहत राहतोय आणि तो असा आहे की विरोधकांनी राज्यभरातील मतदार याद्यांच्या गुळाबाबत जो काही आवाज उठवलेला आहे जे काही पुरावे दिलेले आहेत बैठका आणि मोर्चाच्या माध्यमातून ज्या काही भूमिका मांडलेल्या आहेत त्या सगळ्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत निवडणूक आयोगानं हा निवडणुकांचा कार्यक्रम आता जाहीर केलेला आहे शिवाय जेव्हा पत्रकारांनी आयोगाला दुबार मतदार नोंदणी आणि मतदार यादी संदर्भातले प्रश्न विचारले तेव्हा या निवडणूक आयोगाचे आयुक्त वाघमारे यांनी जी काही उत्तरं दिली आहेत ती अत्यंत थातूरमाथुर आहेत आणि समाधानकारक आहेत आणि त्यामुळे हा विषय अगदी गौण समजला जातो एका निवडणूक आयोगाकडून असा प्रश्न उपस्थित होतो आणि याच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणतात की निवडणूक आयोगाच्या आजच्या पत्रकार परिषदेची ही क्लिप मला कोणीतरी पाठवली आणि ती पाहून माझ्या तळ पायाची आग मस्तकात गेली आहे आणि आता शंभर टक्के खात्री पटली आहे की निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे फक्त मर्यादित आहे निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यांवर एकही एक प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय आहे जबाबदारी तर तुम्ही केव्हा आहे आता उत्तरदायित्व सुद्धा आपण नाकारत आहात मग तुमच्या पदांचं करायचं काय महाराष्ट्रातील जनतेनं ही क्लिप जरूर पहावी तुमच्या मतदानाचा अपमान अपमानाचा उगम हा कुठून होतो हे तुम्हालाच यातून कळेल असं म्हणत राज ठाकरेंनी मतदारांना निवडणूक आयोगाला प्रश्न विचारून धारेवर धरले आणि मुद्देसूद प्रश्नांद्वारे प्र, जे काही या गोळ्या संदर्भातल्या जे मुद्दे आहेत ते पुन्हा एकदा निदर्शनास आणले त्याबद्दल सुद्धा राज ठाकरेंनी या पत्रकारांचं कौतुक कौतुक अभिनंदन केल्याचं पाहायला मिळतंय हा व्हिडिओ नेमका काय जो राज ठाकरेंनी दाखवलाय आणि त्यांना असं वाटतं की सगळ्या मतदारांनी पाहावा तो व्हिडिओ आधी पाहूया सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे नाही आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे ही ऍक्च्युअली वचक नाहीये का या आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडवतो त्याची शहानिशा कोण करतो सर शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितले मी दुबार मतदार असेल तिथे आम्ही बघतो चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो नाव इन्क्लूड झालं नाही विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते, ना ना ते इन्क्लूड करतो काही क्लरिकल मिस्टेक्स असेल एरर असेल ते इन्क्लूड झालं का जागाच नाहीये फक्त रिकामी आहे त्या ठिकाणी मतदार आहेत मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना काहीतरी जबाबदारी असेल साहेब जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहेत ते भारत सर यावरून साधारणत आपल्या लक्षात येत असेल की राज ठाकरे यांचा संताप का होतोय लक्षात घ्या की मतदार याद्यांमधील घोळाचा पाड गेल्या अनेक दिवसांपासून विरोधक अगदी पुराव्यांसह वाचतायत परवाच मुंबईत झालेल्या मोर्चामध्ये आम्ही आणि माझं सहकारी आम्ही दोघेही त्या मोर्चामध्ये होतो आणि या मोर्चामध्ये आपणही पाहिलं असेल की राज ठाकरेंनी या मतदार याद्यांमधील घोळाच्या पुराव्यांची ढिगाणी कागदपत्र जी आहेत ती दाखवली होती अनेक नावं त्या ठिकाणी वाचवून वाचून दाखवण्यात आली आणि यापूर्वी सुद्धा झालेल्या अनेक भाषणांमध्ये राज ठाकरेंनी या संदर्भातले सगळे घोळ हे बोलून दाखवलेत अनेक लोकप्रतिनिधी फक्त विरोधकच नव्हे तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा याबद्दल आक्षेप उपस्थित केलेले आहेत अनेक ठिकाणी हे प्रकार घडल्याची धडधडीत उदाहरण आहेत आणि तरी सुद्धा विरोधकांच्या सगळ्या भूमिकेला आणि या सगळ्या एकंदर मुद्द्यालाच कोणतंही महत्त्व न देता निवडणूक आयोग या सगळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे आणि ही संताप आणणारीच गोष्ट आहे म्हणजे याचा अर्थ असा होतो की सत्ताधारी आणि आयोग अशा दोघांनाही या निवडणुकांचे घोळ सुधारायचे नाही आहेत का किंवा त्यांना या सदोष निवडणुकाच हव्या आहेत का बोगस मतदार सदोष मतदार याद्या वयांचे लिंगांचे घोळ सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरती काहींची नावं असणं किंवा आयुक्तांच्या बंगल्यांच्या पत्त्यावरती शेकडो मतदारांची नावं नोंद असणं हे फक्त काही विरोधकांनी शोधून काढलेले घोळ आपल्याला पाहायला मिळतात पण या व्यतिरिक्त सुद्धा कित्येक गोष्टी या आजही मतदार याद्यांमध्ये असतील कित्येक घोळ असे असतील आणि तरी सुद्धा सगळी यंत्रणा डोळ्यावर पट्टी बांधून कारभार करण्याच्या जर मूडमध्ये असेल तर मतदारांच्या मतांना आणि विरोधकांच्या भूमिकांना शून्य महत्व राहतं आणि हीच खंत ही, ही वारंवार वाटत राहते पण आता निवडणुका जाहीर झाल्यात म्हणजे त्याला सामोरं जावंच लागणार आहे पण एक सर्वसामान्य नागरिक आणि मतदार म्हणून तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं विरोधकांची पुढची भूमिका काय असायला हवी आणि एक मतदार म्हणून तुमची या सगळ्या संदर्भातली भूमिका काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ महत्वाचा आणि अर्थपूर्ण वाटला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला सुद्धा विसरू नका तुर्तास थांबते धन्यवाद